राज ठाकरे यांनी कळत की त्यामध्ये दुबार मतदार हे जर मतदान करायला आलं तर त्यांना चार कालावर मारा जसं निवडणूक आयोगाने सांगितलं कुठल्याही मतदार यादीमध्ये दुबार यादी नावं असतील किंवा लोक जे मयच झालेले त्यांची नावं असतील तर हे सगळी नावं जी आहेत ती करेक्शन करायचा जो आहे हा कालावधी लोकप्रतिनिधीकडे असतो लोकांकडे शासनाकडे असतो त्याला आपण हरकती वगैरे घेत असतो अंबरनाथ मध्ये पण भरपूर जे आहे त्या हरकती आम्ही घेतल्या पण अशा परिस्थितीमध्ये देखील करेक्शन बघा निवडणूक प्रक्रिया अशी आहे की नेहमी जे आहे ते ऍडिशन होत आहे मतदानाचं माणूस एका ठिकाणाहून दुसऱ्या हो ठिकाणी शिफ्ट होतो त्याचं पहिल्याचं नाव डिलीट होतं दुसरीकडे तो शिफ्ट होतो नाव नोंदवतो हो तिथे म्हणूनच एस आय आर सारखी एक मोठी प्रक्रिया जी आहे हे केंद्र सरकार करून आम्ही राबवतो हो आज तुम्हाला दुबार नावावरती पण आक्षेप आहे एसआयआर वरती पण आक्षेप आहे असं नाही चालू एसआयआर जो आहे हा एसआयआर कायदा सगळीकडे लागू झाला पाहिजे जेणेकरून एकच मतदार या लोकसभेला विधानसभेला आणि कॉर्पोरेशनला आणि हे सगळे दुबार तिबार हे सगळे जे प्रॉब्लेम होतात ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं की महायुतीला जो मुंबईचा महापौर आहे तो उत्तर भारतीय बसवायचा आहे त्याच्यामध्ये मतदार यादीमध्ये गोळा आता बघा काही लोकांना मराठीच राजकारण जे आहे मराठी माणसाचं राजकारण जे आहे ते करायचंय पण मराठी माणसासाठी या सगळ्या लोकांनी काय केलं जे आज मराठी माणसाचं राजकारण करत आहे मराठी माणूस जेव्हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला आज मराठी माणूस आज ट्रान्झिटमध्ये राहतोय पंधरा पंधरा वीस वीस वर्ष तेव्हा यांना मराठी माणूस नाही दिसला तो मराठी माणूस आमच्या अंबरनाथ मध्ये येऊन राहतोय इकडे त्याला घर जे आहे ते अंबरनाथ मध्ये मिळतंय डोंबिवलीमध्ये मिळतंय कल्याण मध्ये मिळतंय हक्काचं घर त्याला मिळालं पाहिजे मुंबईमध्ये तुम्ही तर काही त्याच्यासाठी योजना केल्या नाही पण महायुतीचं सरकार जेव्हा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली होतं तेव्हा क्लस्टर योजना शिंदे साहेबांनी आणली आज जर आपण उदाहरण बघितलं बीडीटी चाळीचं तर त्यांना घरं कोणी दिली माहितीच्या सरकारने दिली कमी किमतींमध्ये त्याचबरोबर आपण रमाबाई नगरचं एक मोठं उदाहरण आहे तिथे जर पंधरा पंधरा वीस वीस वर्ष रखडलं होतं काम तिथे बिल्डरला बाजूला करून उबर, आ, सरकार आज घरं बांधून देते त्याचबरोबर मागा ठाण्याचा विषय तिकडे पण लोक घरं जी आहेत ती सरकार बांधून देते हे तुम्ही करू शकले असते ना नाही केलं तुम्ही मी तर फक्त मराठी माणसाच्या नावावरती मराठी माणसाचा फक्त आम्ही चिंतक आहोत पण मराठी माणसासाठी काहीच केलं नाही मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा लोकांना देखील आता कंटाळा आलेला आहे विचार लोक जे आहेत हा जो डेव्हलपमेंट करतो जे सरकार डेव्हलपमेंट करत त्याच्या मागे जे आहे ते उभं राहील आणि लोकांना माहिती आहे महायुतीचं सरकार जे आहे हे डेव्हलपमेंटच्या पाठीशी आहे लोकांच्या पाठीशी आहे